मोबाईल समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगन निहित पाणी मंडनम मंडलाना तरुण तुलसीमाला कंदनं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यामुरं पुंडरीकाय धातो मुनीन्द्रेः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. एवं तत्प्रविश मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना.
अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं ज्ञानेशं ज्ञानमूर्तिं च साक्षात् ब्रह्मस्वरूपिणां नामदेवं च दयामूर्तिं नाथं वन्दे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्ति देहुक्षेत्र निवासिनं तुकाराम महाराष्ट्र भक्तराज चतुष्टकम्. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विठ्ठल विठ्ठल. बर्वे देशावर झालो, बर्वे देशावर झालो, काय बोले बोलावे, लाभे लाभ दुना भला जीव झाला दर्शनी. भाग्य झाली संत भेटी आवडी पोटी होते ते, लाभे लाभ दुना भला जीव झाला दर्शनी. तुका म्हणे श्रम केला, तुका म्हणे श्रम केला, अवघा आला फळाशी, लाभे लाभ दुना भला जीव झाला दर्शनी. पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संतान
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
त्यांच्या
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. बर्वे देशावर झालो, बरवे देशावर झालो काय बोले बोलावे, लाभे लाभ दुना बला जीवधाला दर्शनी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी नामी नामसंकीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग असून प्रस्तुत अभंगाद्वारे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय संत भेटीमुळे, संत कृपेमुळे आपल्या जीवनामध्ये जे स्थित्यंतर झालं त्या स्थितीचं वर्णन आपल्या समोर या अभंगातून मांडतात. विठ्ठल. गेले अनेक वर्षापासून संपन्न होत असलेला हा भव्य दिव्य स्वरूपाचा हा श्री गणेश उत्सव आणि या गणेश उत्सवातील आजची ही पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा आमचे परमस्नेही आदरणीय हरिभक्त परायण माधवजी महाराज बोधने आदरणीय महाराजांच्या संपर्कातून आणि सर्व या गणेश उत्सवाची असणारी कमिटी, सर्व ग्रामस्थ मंडळ यांच्या प्रेमातून मला प्राप्त झालेली ही कीर्तन रूपी सेवा आणि त्यामुळे तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा झालेला सुयोग. विठ्ठल. या सेवेसाठी उपस्थित असणारे सर्व गायक, गुणीजन मंडळी, मृदंगाचार्य महाराज मंडळी, सर्व गावातील बाहेरगावून आलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ भजनी मंडळी, बहुतेकांचा माझा परिचय नाही, परंतु आपल्या सर्वांच्या बद्दल माझ्या मनामध्ये खूप मोठा आदर आहे. प्रभो तुम्ही महेशाची या मूर्ती असो, सर्वांच्या चरणावर मी या ठिकाणी नतमस्तक होतो. माझ्याबरोबर आलेले सर्व आमची सर्व मित्रमंडळी, ज्यामध्ये सर्जेराव तपसे पाटील, या ठिकाणी असणारे बळीरामजी तपसे, त्याचबरोबर युवराज वाघमारे, त्याचबरोबर आमचे काकाजी आहेत, त्याचबरोबर दत्तभाऊ तपसे आहेत, मृदंगावर हरिभक्त परायण आमचे जीवलग परमस्नेही आकाश महाराज पांचाळ आहेत. आता बाकी तुम्हा सर्वांचा माझा परिचय नाही, परंतु तुमच्या चरणावर मी नतमस्तक आहे. विठ्ठल. भगवान श्री गणेशजी यांचा हा उत्सव सर्व भारतभर संपन्न होतो आहे, होत असतो. नव्हे नव्हे भारताच्याही बाहेर ज्या ज्या ठिकाणी हिंदू संस्कृती आहे त्या त्या ठिकाणी गणेश उत्सव अतिशय प्रेमाने उत्साहाने साजरा केला जातो. त्याच पद्धतीने आपल्याही गावामध्ये अनेक वर्षापासून नक्कीच हा गणेशोत्सव भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरा होतोय.
आणि तो आदर्श स्वरूपाचा आहे असं मला वाटत आहे. त्याचं कारण या गणेशोत्सवाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार मंडळी आपण या उत्सवाच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी बोलवत आहे आणि नक्कीच तरुण मंडळींनी अशा पद्धतीचा स्तुत्य उपक्रम राबवणं ही खरंच काळाची गरज आहे आणि खरंच मला या तरुणांना खूप खूप धन्यवाद द्यावेसे वाटतात. खरंच तुमच्या कार्याचं कौतुक आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
सेवेकरिता निवडलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे. प्रस्तुत अभंगाद्वारे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय आपल्या जीवनामध्ये जे स्थित्यंतर झालं, स्थित्यंतर म्हणजे काय तर परिवर्तन. आपल्या जीवनामध्ये जे परिवर्तन झालं, जे स्थित्यंतर झालं, कशामुळे झालं तर ते संत भेटीमुळे झालं, संत कृपेमुळे झालं. काय स्थित्यंतर झालं त्याबद्दलचा परिहार प्रस्तुत अभंगाद्वारे महाराज आपल्या समोर मांडतायत. स्थित्यंतर म्हटलं की हा मनुष्याच्या आवडीचा विषय. प्रत्येक मनुष्याला जीवनामध्ये स्थित्यंतर हे अपेक्षित आहे, बदल अपेक्षित आहे. कोणाला वाटत नाही जीवनामध्ये बदल व्हावा. या भारतभूमीतील एक सुप्रसिद्ध गायिका ज्यांचं नाव आहे लता दीदी मंगेशकर, काही वर्षापूर्वी त्यांचं जाणं झालं. स्थित्यंतर कशा पद्धतीचं असतं, नवे नवे ते सर्वांना आवडतं. ज्या वेळेला लता दीदी गेल्या त्यावेळेला लता दीदींच्या हयातीत असतानाच्या मुलाखती टीव्हीवर दाखवल्या जात होत्या आणि त्या मुलाखती मी बसून पाहत होतो. त्यावेळेला एक पत्रकार लता दीदींना प्रश्न विचारतो, म्हणे दीदी तुम्ही पुनर्जन्म मानता का? लता दीदींनी सांगितलं, म्हणे हो मी पुनर्जन्म मानते, कारण मी आस्तिक आहे, नास्तिक नाही आहे, मी पुनर्जन्म मानते. मग त्यावेळेला तो पत्रकार दुसरा प्रश्न विचारतो लता दीदींना, म्हणे की ताई म्हणे जर तुम्हाला दुसरा जन्म पुन्हा याच भारतभूमीत मिळाला तर तुम्हाला काय व्हायला आवडेल? त्यावेळेला लता दीदींनी दिलेलं उत्तर महत्वाचं, ज्याला की स्थित्यंतर म्हणतात. लता दीदी म्हणतात गायक सोडून बाकी काहीही व्हायला आवडेल, याला म्हणतात स्थित्यंतर. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
स्थित्यंतर प्रत्येकाला अपेक्षित आहे, पण महत्वाचा मुद्दा असा आहे, जर जीवनामध्ये चांगली संगती मिळाली तर चांगलं स्थित्यंतर म्हणजेच ऊर्ध्वगामी स्थित्यंतर जीवनामध्ये होत असतं. परंतु जर जीवनामध्ये जर वाईट संगती माणसाला प्राप्त झाली तर माणसाचं स्थित्यंतर हे अधोगामी ठरत असतं. विठ्ठला. माणसाला जर जीवनामध्ये आपलं चांगलं व्हावं असं वाटत असेल तर माणसानं जीवनामध्ये संगती चांगल्याचीच केली पाहिजे बरं का. जर वाईट संगती जीवनामध्ये प्राप्त झाली तर नक्कीच आपलं अधपतन झाल्याशिवाय राहत नाही. आपण जर श्रीमद भागवत महापुराण पाहिलं तर श्रीमद भागवतामध्ये फक्त सांगून जातो, अजामिळाची अशी कथा आलेली आहे. एक क्षणभर फक्त वाईटाची संगती झाली आणि जीवनाचं पतन झालं. विठ्ठल. माऊली ज्ञानोबारायांच्या भाषेत जर बोलायचं ठरलं बघा, एक आहे संसार आणि एक आहे परमार्थ. एक आहे संसार आणि एक आहे परमार्थ. संसारामध्ये मोल्ड तरी चालेल, परंतु परमार्थ तर असा विषय त्या ठिकाणी लचकलेलं सुद्धा चालत नाही. लक्षात येते का? संसारामध्ये मोल्ड तरी चालेल, परंतु परमार्थामध्ये लचकलेलं सुद्धा चालणार नाही. माऊली ज्ञानोबाराय बोलतात, तेवी लचकली या दिठी, तेवी लचकली या दिठी. काय होतं अहो, परमार्थामध्ये नुसतं लचकलं तरी माणसाचं किती अधपतन होतं सांगू का? सीतामाईचं जीवन पहा. रामायण आपल्या सर्वांना श्रुत आहे. नवे नवे मला वाटतं या सप्ताहाच्या माध्यमातून आपण रामकथाच ऐकतोय. रामकथा, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजींचं जीवन चरित्र म्हणजे रामकथा आहे. रामकथा, रामकथा शशी किरण समान, राम कथा शशी किरण समाना, संत चकोर करही जिही पाना. पवित्र गोड अशी असणारी प्रभू श्री रामचंद्रजींची कथा आहे. काय कवी हो, आज त्रेतायुगात झालेलं प्रभू रामचंद्रजींचं चरित्र आज कलियुगामध्ये सुद्धा आपण आवडीनं ऐकतोय का?
काय आहे रामकथा म्हणजे? काय आहे रामकथा म्हणजे? आमच्या प्रपंचातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे रामकथा आहे. अहो, जीवनातली जर व्यथा जावी असं वाटत असेल तर रामकथा श्रवण करणं महत्वाचं आहे. जीवनाला आनंददायी बनवणारी, त्रिविध तापापासून मनुष्य जीवनाला मुक्त करणारी कथा म्हणजे प्रभू रामचंद्रजींचं जीवन चरित्र आहे, रामकथा आहे. नक्कीच ऐकले पाहिजे. चरित्र संपन्न रामचंद्र प्रभूजींचं जीवन आहे. एक बाणी, एक पत्नी, एक वचनी प्रभू रामचंद्रजींचं जीवन आहे. जर आपलं जीवन आदर्श व्हावं असं वाटत असेल, आपला प्रपंच आदर्श व्हावं असं वाटत असेल तर आज रामकथेची समाजाला गरज आहे, नक्कीच गरज आहे. रामकथा कुठल्या मंदिरातील देवतेची कथा नाही आहे, तर आपल्या घराचं मंदिर व्हावं असं वाटत असेल तर रामकथा नक्की जीवनामध्ये ऐका. विठ्ठला.
ढलक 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 ढलक.
सांगत असतो अनेक वेळेला प्रभू रामचंद्रजींचं जीवन किती आदर्श आहे सांगू का? किती एक पत्नीत्व आहे प्रभू रामचंद्रजींच्या जीवनामध्ये. ज्या वेळेला राम रावणाचा संग्राम झाला, ज्या वेळेला प्रभू रामचंद्रजींनी रावणाला मारल्या गेलं, त्यावेळेला प्रभू रामचंद्र त्या रणभूमीवर बसलेले आहेत. दिवस मावळतीला जातोय, रामचंद्र प्रभू एका शिळेवर बसलेले आहेत आणि त्यावेळेला त्या ठिकाणी मंदोदरी येते. रामचंद्रजींच्या पाठीमागून मंदोदरी आली. कोणीतरी स्त्री आपल्या पाठीमागून येते असं लक्षात आल्यानंतर रामचंद्र प्रभू उठले आणि दहा फूट लांब जाऊन उभे राहिले. कशावरून ओळखलं कोणीतरी स्त्री आहे? एक तर सावली आणि पायाचे पैंजण, नक्कीच कोणीतरी स्त्री आली आहे. जागेवरून उठून दहा फूट लांब जाऊन थांबले रामचंद्र प्रभू. फिरून पाहिलं तर कोणीतरी स्त्री आहे. कोण तुम्ही? त्यावेळेला मंदोदरीनं उत्तर दिलं, म्हणे मी रावणाची पत्नी आहे मंदोदरी. अहो, स्त्रियांनी रणभूमीवर येऊ नये, का आलात तुम्ही इथे? त्यावेळेला मंदोदरीनं सांगितलं, म्हणे रामा, माझा पती हा कोणी सामान्य नव्हता, तो सामान्य नव्हता, त्याला पाडणारा कोण आहे हे पाहण्यासाठी मी आले म्हणे इथे. अशी काय शक्ती आहे तुझी? त्यावेळेला रामचंद्र प्रभूजींनी सांगितलं, म्हणे मिळालं प्रश्नाचं उत्तर? मंदोदरीनं सांगितलं, म्हणे हो, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आता काय उत्तर मिळालं? चर्चा तर काहीच झाली नाही आणि मंदोदरी म्हणते माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं. ऐका, रामचंद्र प्रभू आणि मंदोदरीचा संवाद सुंदर आहे. काय चारित्र्य संपन्न जीवन आहे रामचंद्र प्रभूजींचं. तुम्ही रामकथा ऐकताय म्हणून सांगतो हा मुद्दा मी, मला पुढच्या मुद्द्याकडे जायचं आहे. मंदोदरी म्हणते, रामा, माझा पती कोणी सामान्य नव्हता रे, मी सांगत असताना, हा मुद्दा सांगत असताना सांगत असतो गड्या, रामचंद्र प्रभू देव म्हणून थोडा विचार बाजूला ठेवा आणि राम रावणाची तुलना करा. मला सांगा, रामचंद्र प्रभूपेक्षा प्रत्येक बाबतीमध्ये रावण हा श्रेष्ठ दिसतोय, श्रेष्ठ दिसतोय. बुद्धीने रावण श्रेष्ठ आहे. कशावरून? रामचंद्र प्रभूजींनी लिहिलेली एकही रचना आपल्याला सापडत नाही, पण रावणाने अनेक रचना केल्या. त्यापैकी एक शिवतांडव स्तोत्र, जे आपण आजही म्हणतो, किती कठीण आहे, वाचून पहा मग कळेल. ही बुद्धी ज्या रावणाची आहे तो रावण आहे, बुद्धीने श्रेष्ठ आहे, शक्तीने श्रेष्ठ आहे. अहो, कैलास हरव हलवण्याची ज्याची ताकद आहे तो कोण आहे? राजा रावण आहे. नवे नवे तेहतीस कोटी देव ज्याच्या बंदी शाळेत आहे तो कोण आहे? राजा रावण आहे. तेहतीस कोटी देव, तेहतीस कोटी. एकाने मला प्रश्न विचारला, म्हणे महाराज तेहतीस कोटी देव मी सगळे मोजले, पारावरचे, वड्याचे, बाबळी खालचे, मठातले सगळे मोजले, पण तेहतीस कोटी काय भरत नाहीत बुवा. कुठे तेहतीस कोटी? त्याला सांगितलं गड्या, तेहतीस कोटी, कोटी या शब्दाचा अर्थ संख्यात्मक घेऊ नको, तर कोटी या शब्दाचा अर्थ आहे प्रकार. तेहतीस प्रकारचे देव आहेत, तेहतीस प्रकारचे देव आहेत. आता त्याचं चिंतन खूप मोठं आहे, ते सांगत नाही. अकरा रुद्र, बारा आदित्य, आठ वसु, दोन अश्विनी कुमार is equal to तेहतीस, अशा पद्धतीचे तेहतीस प्रकारचे देव आहेत. तेहतीस प्रकारचे देव. प्रमाण कुठं आलंय का? आलंय. शिव शिव सबुळ घेवानी आनंद नाचती हो, शिव शिव सबुळ घेवानी आनंद नाचती हो, अष्ट्याऐंशी सहस्र ऋषी दिवटे तिरती हो, अष्ट्याऐंशी सहस्र ऋषी दिवटे तिरती हो, तेहतीस कोटी देवाच्या मुंडा उद उद बोलती हो, तेहतीस कोटी देवाच्या मुंडा उद उद बोलती हो, उद बोला उद बोला उद बोला उद बोला उद बोला कृष्णाबाई माऊलीचा हो, उद बोला उद बोला उद बोला कृष्णाबाई माऊलीचा हो, उद बोला उद बोला उद बोला कृष्णाबाई माऊलीचा हो, उद बोला उद बोला उद बोला.
हा कुठल्या अंबाबाईचा जागर आहे का? अंबाबाईचा जागर नाही. आता हे थोडं आणखीन रंगविलं असतं, पण कुणी करून म्हणजे झालं. प्रभू एका कीर्तनात जरा रंगवलं झालं ना, ओहो ओहो सुरू. चोपदार पळतच गेले आणि त्याला मिठी घातली. ती म्हणला सोडा सोडा सोडा. चोपदार म्हणले काय झालं? ती म्हणला बिड्या बिड्या बिड्या. उद बोला उदा बोला उद बोला कृष्णाबाई माऊलीचा. तेहतीस कोटी देवाच्या मुंडा उद उद बोलती. या पुराव्यासाठी इतकं बोललो. तेहतीस कोटी देवांना बंदीशाळेत ठेवणारा कोण आहे? राजा रावण आहे. बुद्धीने श्रेष्ठ, शक्तीने श्रेष्ठ आहे. श्रीमंतीचा जर विचार केला, रामचंद्र प्रभू प्रभूजींच्या प्रॉपर्टीचं वर्णन कुठं आलेलं नाही, पण रावणाच्या प्रॉपर्टीचं वर्णन माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी केलं. काय वर्णन आहे? शुद्ध कांचनाची सप्त कोटी साधू संतांनी वर्णन केलंय. शुद्ध कांचनाची शुद्ध सोन्याची सात कोटी घर कोणाची होती? राजा रावणाची. बाकीची प्रॉपर्टी सोडून द्या. म्हणजे श्रीमंती प्रॉपर्टीनं सुद्धा राजा रावण श्रेष्ठ आहे. अहो अनेक बाबतीमध्ये तुलना करा. मंदोदरी म्हणते, ए रामा, अरे परिवाराच्या बाबतीमध्ये सुद्धा जर विचार केला, तुला किती पत्नी आहेत रे? किती? विनमिनी एक, रामाला एक, रावणाला किती आहे? अहो आज आमदार आमदार केला तो अपक्ष उभारला तरी निवडून आला असता. ऐंशी सहस्त्र जयाच्या कामिनी सुंदरा, ऐंशी हजार ज्याच्या बायका आहेत आणि त्याचा परिवार किती आता नाही ते कॅल्क्युलेशन आपल्याला करायचं. ऐंशी हजार बायका आणि त्या सुद्धा कशा प्रमाणच बोलतय, कामिनी सुंदरा. येडपट नव्हत्या, बघती जिलबीकडून मागती पेडा. कामिनी सुंदरा स्वरूपवान पत्न्या ऐंशी हजार ज्याच्या आहेत तो राजा रावण आहे. मंदोदरी म्हणते, ऐक ना रामा, अरे माझ्यासारख्या ऐंशी हजार पत्न्या ज्याच्या आहेत तो राजा रावण आहे, असा ज्याचा परिवार आहे. आणि तरी सुद्धा रामा तू माझ्या मालकाला परास्त केलंस. रामचंद्र प्रभूजींनी एकतीस बाण लावले शारंग धनुष्यावर, एकतीस. वीस बाणांनी वीस हात तोडले, दहा बाणांनी दहा मुंडके उडवले आणि एकतीसावा बाण बेंबीत मारला.
हा, हे राम म्हणून रावण धारातीर्थी पडला. रामचंद्र प्रभूजी म्हणतात, अशी काय माझी शक्ती आहे की मी रावणाला सुद्धा या ठिकाणी धारातीर्थी पाळलं? याचं उत्तर तुम्हाला मिळालं का? मंदोदरी काय म्हणते नक्की आहे का? काय चारित्र्य संपन्न आहे जीवन रामचंद्र प्रभूजींचं. त्यावेळेला मंदोदरी म्हणते, ऐक ना रामा, हो मला उत्तर मिळालं. काय म्हणता मग? त्यावेळेला मंदोदरीनं सांगितलं, म्हणे ऐक ना रामा, अरे ऐंशी हजार स्वरूपवान पत्नी असताना सुद्धा सीतेची अपेक्षा करणारा रावण कुठं? ऐंशी हजार पत्न्या असताना सीतेची अपेक्षा रा- करणारा रावण कुठं? आणि माझ्यासारखी परस्त्री आल्यानंतर दहा फूट लांब जाऊन उभारणारा हा चारित्र्य संपन्न राम कुठं? रामा हा तुझ्या चारित्र्याचा विजय आहे, रामा हा तुझ्या सदाचाराचा विजय आहे. कशाचा विजय? हा सदाचाराचा आणि चारित्र्याचा विजय, याला म्हणतात रामकथा. विठ्ठला.
Hello, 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 hello.